ग्रामविकास मंत्री जयकुमारगोरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमारगोरे यांच्या वाढदिवसानिमित्त माणखटाव विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. पाणवण येथील श्री संत गजानन महाराज आश्रमात निराधार मुलांना स्नेहभोजन देण्यात आले. तसेच आश्रम परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. याप्रसंगी भाजपा सातारा जिल्हा उपाध्यक्ष संजय शेठ शितोळे सरकार म्हणाले की, मंत्री जयकुमारगोरे भाऊ नेहमी समाजाभिमुख कार्यात पुढाकार घेतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांसोबत आनंद वाटण्याचा हा उपक्रम त्यांच्या समाजसेवेच्या विचारांचा पुरावा आहे. आश्रम संस्थापक अध्यक्षा सौ रमाताई तोरणे म्हणाल्या, ग्रामविकास मंत्री जयकुमारगोरे यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना स्नेहभोजन आणि वृक्षारोपणाचा उपक्रम झाला. समाजातील अशा सेवाभावी लोकांच्या सहकार्याने आश्रमातील निराधार मुलांचे संगोपन आणि शिक्षणाचे कार्य सुरू आहे. कार्यक्रमास लोणारी समाज राष्ट्रीय कार्यकारिणी संचालक गोरखनाथ शिंदे, डॉक्टर नानासाहेब शिंदे, सरपंच जयश्री शिंदे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार तानाजी शिंदे, माजी सरपंच दत्तात्रय शिंदे, किसन नरळे, सखाराम तोरणे, निमसोड भाजपा अध्यक्ष छगनशेठ शितोळे, जयहिंद शितोळे, हनुमंत माने, अजित पाटोळे, शुभम गायकवाड आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमारगोरे भाऊ यांचा वाढदिवस आज आश्रममध्ये साजरा केला आणि वाढदिवसानिमित्त मुलांना मिष्टान्न भोजन दिलं आणि त्याचबरोबर वृक्षारोपणही केलं आणि आज त्यांना ह्या आश्रमाच्या वतीने वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा भाऊ. धन्यवाद.